सर, महापालिकेत काही संशयास्पद दाखले वाटप झाल्याचा एक प्रकार समोर आलेला आहे, ज्याच्यात तहसीलदारांची बनावट स्वाक्षरीचा विषय होता. काय नेमका विषय आहे?
या संदर्भामध्ये जळगाव महानगरपालिकांनी एक तहसीलदार जळगावला एक पत्र पाठवलं होतं. त्याच्या अनुषंगाने की काही असं काही दाखले म्हणजे कार्यालयाने इश्यू केलं आहे की नाही ते तपासायला सांगितलं होतं. तहसीलदार जळगावने त्या अनुषंगाने कार्यालयाचे सगळे रेकॉर्ड्सला तपास केला. त्याच्यामध्ये 43 दाखले जे आहे त्याच्यामध्ये काही बनावट स्वाक्षरीचे विषय त्याच्यामध्ये समोर आलेली आहे. त्याच्या अनुषंगाने तहसीलदार जळगावने याची तक्रार पोलीस खात्याने केलेली आहे की त्यांचे स्वाक्षरी जो आहे ते वापरण्यात आलं आणि ते काही डॉक्युमेंट मनपाला कोणतं सादर केलेलं आहे. या संदर्भामध्ये आणि पुढील या संदर्भाचा अहवाल जो आहे ते मनपा चे जे सन्माननीय आयुक्त महोदय आहे त्याला तहसीलदार जळगावनी पाठवलेला आहे.
सर, या संदर्भात काही गुन्हे वगैरे दाखल करणार?
याच्या कंप्लेंट ऑलरेडी तहसीलदार जळगावने दिलेलं आहे आणि मनपा आपल्या स्तरावर योग्य त्या कारवाई करत आहे.
एकूण बनावट किती स्वाक्षऱ्या आहेत, किती दाखले आहेत?
जो यादी मनपाने दिली होती त्याच्यामध्ये 50 दाखल्याची यादी दिली होती. त्याच्यामध्ये 7 दाखले योग्य आहे आणि 43 दाखलेमध्ये बनावट होण्याची प्रथमदर्शनी माहिती मिळालेली आहे.
परदेशी नागरिकांचा जो एक मुद्दा समोर येतोय, बांगलादेशी असेल, पाकिस्तानी असेल, याबद्दल काही प्राथमिक दृष्ट्या?
याच्या अनुषंगाने पुढील ज्यावेळी पोलीस याच्यामध्ये म्हणजे डिटेल तपासणी करणार आहे, त्याच्यामध्ये लक्षात येणार आहे की नेमकी काय प्रकरण होता, काय याच्यामध्ये प्लॅनिंग होता, नाही होता वगैरे, ते सगळं पोलीस तपासमध्ये समोर येणार.